खूप वेगवेगळ्या प्रकारचे भजी तुम्ही खाल्ले असतील, त्यातल्या त्यात घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने बनवले जातात ते तर आपण नेहमीच बनवतो, पण त्याचसोबत जर पौष्टिक भजी मिळाली तर मंडळी आज आपण बनवलेले आहेत मोड आलेले मुगाची भजी. डाळ भात भाजीचं जेवण असो किंवा संध्याकाळची छोटी भूक, पालक भजी, कांदे भजी, बटाटे भजी असे बरेच वेगवेगळ्या प्रकारची भजी आपण बनवतो, पण त्याच्यामध्ये ट्विस्ट घेऊन आज आपण बनवणार आहोत मुगाची भजी म्हणजे स्प्राउटेडची भजी. अतिशय चविष्ट लागतात आणि एकदम झटपट बनवले जातात. पाहुणी जर येणार असतील तेव्हा सुद्धा तुम्ही असे भजी बनवून त्यांना सर्व करू शकता. तर मंडळी जास्ती वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharatimhatre Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स सर्वात आधी मिळत राहतील. मुगाची भजी बनवण्यासाठी इथे आपण बघा एक मोठी वाटी मोड आलेले मूग घेतलेत. स्वच्छपणे आधी धुवून घ्यायचे, रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, दुसऱ्या दिवशी पाणी काढून संध्याकाळपर्यंत ठेवायचे, असे छानसे मोड येतात. तर 2 वाटी घेतलेले आहेत. तर ह्यांना आपण मिरची आणि आलं लसणासोबत मिक्सरमध्ये हलकेसे ग्राइंड करून घेणार आहोत. पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये. आता याच्यामध्ये मी घालणार आहे 2 हिरवी मिरची, त्याचसोबत 3 लसणाच्या पाकळ्या आणि एकच छोटा आल्याचा तुकडा घेतलाय. पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये सुरुवातीला. जर तुम्हाला वाटलंच की ग्राइंड होत नाहीये व्यवस्थितपणे तरच थोडंसं पाणी तुम्ही शिंपडू शकता. हे बघा, जसं कोर्स ग्राइंड आपल्याला हवंय तसंच करून घेतलंय. एकदम बारीक किंवा पेस्ट केलेली नाहीये, सुटसुटीत आहे, पाणी वगैरे काहीच घातलं नव्हतं आपण आणि टेक्स्चर एकदम परफेक्ट आलेलं आहे. आता हे एका मोठ्या वाडग्यामध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली मेथी घालू शकता, पालक घालू शकता किंवा आता हिवाळा आहे, बाजारात खूप छान मुळ्याची भाजी वगैरे अवेलेबल असते, तर त्याची पानंसुद्धा तुम्ही बारीक चिरून घालू शकता. असे भरपूर खूप सारे ऑप्शन्स आहेत, म्हणजे जास्तीत जास्त जर तुम्हाला हेल्दी बनवायचं असेल तर. हे बघा, आता याच्यामध्ये घालूया आपण बाकीचे साहित्य. तर सर्वात आधी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, ह्या प्रकारे हातावरच कुस्करून घ्या, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. सुरुवातीलाच आपण मीठ घालतोय, पण नंतर याच्यामध्ये पीठ वगैरे मिक्स करायचं आहे तेव्हा थोडंसं चाखून तुम्ही बघू शकता की पीठ म्हणजे मीठ कमी पडलंय की नाही, मग तेव्हा तुम्ही वाढवू शकता. आता इथे बघा, हे सर्व साहित्य आपण मिक्स केलेले आहेत.
मोड आलेले मूग आहेत तर पाणी सोडणारच, म्हणून आत्ता पाणी वगैरे आपण काहीच घालणार नाही आहोत त्याच्यामध्ये, डायरेक्ट पिठं घालणार आहोत. आता याच्यामध्ये घालूया आपण 2 चमचे भरून तांदळाची पिठी आणि चण्याचं पीठ. चण्याच्या पिठासाठी मी मोठा चमचा घेतलेला आहे, तर सुरुवातीला आपण घालतोय 3 चमचे. आता हे सर्व आपण हाताने मिक्स करून घेऊया. सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला बिलकुलही पाणी याच्यामध्ये घालायचं नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा वगैरे सुद्धा घालू शकता, पण मुगाचा फ्लेवर आपल्याला हवा आहे आणि जसं की फक्त मुगाची भजी आहेत तर आपण त्यामुळे दुसरं काहीही याच्यामध्ये घातलेलं नाहीये. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे आणि मिक्स केल्यानंतर हे बघा अशा गुठल्या व्हायला पाहिजेत, म्हणजे बाइंड झाल्या पाहिजे. असं सुद्धा तुम्ही तळू शकता, पण खूप असं कोरडं होईल म्हणून आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. जर तुम्हाला असं दिवाळीसाठी जे आपण मुठ्या वगैरे बनवतो तसं काय प्रकार प्रवासासाठी जर तुम्हाला हवं असेल, जे जास्ती दिवस टिकवण्यासाठी, तर अशी भजी या म्हणजे पाणी न घालता सुद्धा तुम्ही असे पकोडे बनवू शकता. पण जसं की आपण प्रवासासाठी बनवत नाही आहोत म्हणून याच्यामध्ये घालणार आहोत पाणी आणि थोडंसं बॅटर लूज करणार आहोत. पुन्हा थोडंसं पाणी घेऊया. खूप जास्त असं सैलसर बॅटर बनवायचं नाही आहे, फक्त हे सगळं एकजीव व्हायला पाहिजे. हे बघा, साधारण असा गोळा तयार होतो. हे बघा, फक्त हलकंसं ओलसरपणासाठी मी थोडंसं पाणी घेते. हे बघा, आता असे छोटे छोटे भजी आपण तळून घेणार आहोत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकच असा मोठा भजीसुद्धा, म्हणजे असे गोळे गोल पकोडे असे जे वडे असतात तसंसुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा असे छोटे छोटे भजीसुद्धा तुम्ही सोडू शकता. तर चला आता आपण तळून घेऊया. तर मंडळी, इथे तेल गरम करत ठेवलेलं होतं, कडकडीत तेल गरम झालेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर हे बघा, चमच्याच्या मदतीने आपण याच्यामध्ये हे बॅटर सोडणार आहोत. म्हणजे हात पण घाण व्हायला नको आणि बरोबर एकच साईज तुम्हाला पकोड्यांची मिळेल.
सुरुवातीला खूप कमी आपण तळून घेतोय, म्हणजे अंदाज येतो तेल किती कडकडीत गरम झालंय किंवा भज्यांचा रंग कसा येतोय. तर त्यासाठी पहिला जो बॅच आहे त्याच्यामध्ये खूप कमी घातले आहेत मी आणि तुम्ही बघू शकता छान तळून होत आहेत. तेल खूप जास्ती गरम झालं असेल तर हलकंसं कमी केलं फ्लेम तरी चालेल. तर मंडळी हे बघा काय सुरेख रंग आलेला आहे. ही भजी पटकन होतात म्हणून जास्ती वेळसुद्धा जात नाही. 10 मिनिटाच्या आत तुम्ही ही भजी तयार करू शकता. आता ही काढून घेऊया आणि ह्याच प्रकारे आपल्याला बाकीची भजीसुद्धा तळून घ्यायची आहेत. या प्रकारे 2 चमच्याच्या मदतीने तुमची भजीसुद्धा एकदम पटकन होऊन जातील. सगळेच भजी आता तळून झाले आहेत आपले, हे काढून घेऊया. तर मंडळी आपले मोड आलेले मुगाचे भजी म्हणजे पकोडे तयार आहेत आणि किती कुरकुरीत झालेले आहेत ते सुद्धा बघा. आहेत ना एकदम कुरकुरीत आणि आतून सुद्धा एकदम मस्त. तर मंडळी I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आता जेव्हा कधी ही भजी बनवायची असेल तर एक नवीन प्रकारची भजी आज तुम्ही बघितलेली आहेत, तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत रहा Simply Swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.